नमस्कार, Thane daily न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. 15 ऑगस्ट 78वा स्वातंत्र्य दिनाच्या शुभ मुहूर्तावर उल्हासनगर कॅम्प 4 बॅरेक नंबर 1542 गायत्री समाज मंदिर येथील विराज वेलनेस व फिटनेस सेंटरचे उद्घाटन झाले. सर्व बंधू भगिनींनी आपल्यासाठी एक तास काढून या फ्री सेवाचा लाभ जरूर घ्यावा. बीपी, शुगर, घुटणे, कंबर व अनेक आजारापासून फायदा होईल. ही समाजसेवा रिटायर झालेले पोलीस रघुनाथ शेटे व सौ सुधा शेटे शर्माजी यांनी ही समाजसेवा चालू केली व मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
मान्यवर बसा सगळे. कांबळे मॅडम बसा. आपण कार्यक्रमाचे आता उद्घाटन झालेलं आहे. श्रीमती पाटील मॅडम, PCR न्यूजचे जे संपादक आहेत, यांनी व आपल्या शर्मा साहेब यांनी रिबीन कापून कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे. आता या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रोहित चव्हाण, PCR न्यूजचे रोहित चव्हाण यांनी सोडले असे मी त्यांना विनंती करतो. आपणास कांबळे मॅडम, किरण कांबळे मॅडम या जे आपला उपक्रम आहे त्याविषयी थोडक्यात माहिती सांगते.
मॉर्निंग का मतलब मैं बाद में समझाती हूँ आपको. पहला तो आज वर्धापन दिन दिवस आहे 15 ऑगस्टचा. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि इथं उपस्थित असलेल्या सर्वांची नावं नाहीत मला माहिती. मी म्हटलं होतं लिहून घ्या. जे मान्यवर आहेत त्या सर्वांचा मी धन्यवाद देते इथं उपस्थित आहात म्हणून. आणि इथं बसलेल्या सर्वांनाच माझा आदरपूर्वक नमस्कार.
मतलब 73 वजन था, अभी मेरा 64 हो गया है वजन और मतलब वेट लॉस किया मैंने पहला, फिर सबका कर रही हूँ। पहला मैं किया, इसके वजह से सबका मुझे गारंटी हो गई कि नहीं, मैं कर सकती हूँ ये, इसके लिए मैं अभी सबका वेट लॉस करने वाली हूँ।
शुगर बीपी घेतला?
मेरा शुगर था 300, खाना खाने के बाद 300 होता था, फिर बाद में खाना न खाता भी तभी 250 रहता था। ये मैं वर्कआउट चालू किया तो मेरा शुगर एकदम नॉर्मल। डॉक्टर ने बोला गोली खाने का नहीं, अभी गोली की जरूरत नहीं है आपको मैडम। इसके वजह से मैं क्या बोलती, मेरा अच्छा हो गया तो सबका मैं सेहत अच्छा करूँ और सबके लिए मैं सेवा करूँ, यही मेरी सेवा। फ्री में वर्कआउट सवेरे 5:30 बजे तो 6:30 बजे और शाम को 5:30 बजे तो 6:30 बजे मैं वर्कआउट लूँगी फ्री में सबको।
त्यांचा सत्कार माननीय पोलीस विलास शेटे करतील.
माझ्याकडे प्रस्ताव आला होता शेट्टी साहेबांचा आणि सुधा मॅडमचा का आपल्याला आपल्या या मंदिरामध्ये वर्कआउट चालू करायचं आहे फ्रीमध्ये, जेणेकरून लोकांचं स्वास्थ्य चांगलं राहील आणि त्यांना त्याचा फायदा होईल. ज्यांचं वजन आहे जास्त त्यांचं वजन कमी करण्याला खूप फायदा होईल. तुम्ही बोललं चांगली गोष्ट आहे, तुम्ही सुरुवात कधी करता? तर म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशी हा मुहूर्त ठरला, संध्याकाळच्या वेळेला याचं उद्घाटन करून टाकू. म्हटलं हा चांगला उपक्रम आपल्या आपल्या वार्डामध्ये होतोय, ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. त्यासाठी आम्ही सुद्धा त्यांना जे सहकार्य लागेल ते सहकार्य करू आणि खूप लोकांना फायदा झालेला आहे. माझ्या मुलीसुद्धा इथं MP वरून आल्या होत्या, पुण्यावरून, त्या मॅडमना भेटल्या. त्यांचे वजन जास्त होतं पण त्यांचे रिझल्ट मला आले. 4-4 5-5 किलो वजन कमी झालेलं आहे आणि खूप फायदा होतो याचा. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा, मी अशी सर्वांना कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 78वा स्वातंत्र्य दिवस आहे. त्या स्वातंत्र्य दिवसानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या स्वातंत्र्य दिवसाचे औचित्य साधून आम्ही या ठिकाणी पंचायत हॉल येथे दररोज सकाळी 5:30 ते 6:30 व सायंकाळी 5:30 ते 6:30 या वेळेत मोफत फ्री वर्कआउट ठेवलेला आहे. या सर्व जनतेने लाभ घ्यावा. यापासून शुगर, BP, thyroid यासारखे आजार निघून जातात आणि सर्व हे शिबिर हे जे आहे ते मोफत आहे. कुठलेही कुठलेही चार्जेस नाहीत आणि कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका की या ठिकाणी पैसे लागतील किंवा पुन्हा नंतर काय चार्जेस आहेत, असं कुठलंही नाही. दररोज ज्याला आवड वाटेल किंवा ज्याला करावंसं वाटेल आणि सर्वांनी करावंच असं मी सगळ्यांना विनंती करतो उल्हासनगरवासियांना. आणि या ठिकाणी भरपूर लोक ओव्हरवेट आहेत. प्रत्येकाला कुठल्या कुठल्या जरी ऑबेसिटी आहेत, आजारपण आहेत, त्याकरिता सर्वांनी हे दररोजचं वर्कआउट आहे अटेंड करावं आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
हाँ सर, कॉन्टैक्ट नंबर दीजिए आपका.
हमारा कॉन्टैक्ट नंबर है 7972477466. ये नंबर पे आप कॉल करके
जुड़ सकते.
सब हम सब आपको मालूमात देंगे, कैसा करना है, क्या करना है. खाली आपका आधार कार्ड लगेगा, वो ऑनलाइन में आपका रजिस्ट्रेशन हो जाएगा.
आज आपल्याकडे विराज फिटनेस सेंटरचं ओपनिंग झालेलं आहे. तर त्यानिमित्ताने आज बऱ्याच लोकांना पोट वाढलेलं असल्याचा त्रास आहे, डायबेटीसचा त्रास आहे, थायरॉईडचा त्रास आहे, अशा बऱ्याच अनेक समस्या आहेत ज्या की वेट वाढीमुळे सगळ्यांना त्रास होत आहे. पण आपल्याकडे आता जस्ट लेटेस्ट मारुती पॅलेसमध्ये फिटनेस सेंटर सुरू झाले आहे, जे की अगदी मोफत व्यायामशाळा सुरू झालेली आहे. त्या कारणाने सगळ्यांना फॅट लॉस करण्यामध्ये हेल्प होईल. बाकीच्या ज्या अजून बऱ्याचशा बिमाऱ्या आहेत, म्हणजे थायरॉईड आहे, डायबेटीज आहे, अजून फॅट लॉस होत नाही, कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, ज्यांचं भरपूर सगळं लिपिड प्रोफाईल जमा झालेलं आहे, हे सगळं जे आहेत ते ह्या एक वर्कआउटमुळे कमी होऊ शकतं. तर सगळ्यांनी ते जॉईन करावं, याचा भरपूर लोकांना फायदा होईल. आणि आपले वेलनेस ग्रेट कोच आपल्या सुधा मॅडम आणि किरण मॅडम ह्या खूप छान वर्कआउट घेतात, त्यांचा 100% रिझल्ट भेटणार, त्याचा पुरेपूर सगळ्यांनी फायदा घ्यावा, मी एवढंच सांगू इच्छितो.
मॅडम, आज जे वेगा केंद्राचं उद्घाटन केलंय त्या संदर्भात तुम्ही महिलांना काय संदेश देणार आणि टाइम किती असणार आणि किती वाजता असणार?
ओके, तर सुधा मॅडम यांनी जे वेलनेस सेंटर खोललं आहे इथं, तर ते सकाळी 5:30 ते 6:30पर्यंत एक तास आणि संध्याकाळी 5:30 ते 6:30 एक तास असं यावं. आणि ह्याने 3 ते 3.5 महिन्यात वेट लॉस होतं, 5 किलो 10 किलो असं वेट लॉस 100% होतं. जर यांनी मॅडम जसं सांगतील तसं फॉलो केलं तर, मॅडम सांगतील ते फॉलो, डाईट करायचा, डाईट फॉलो करायचा वेट लॉससाठी.
15 ऑगस्ट निमित्त तुम्ही महिलांना काय संदेश देणार?
या उपक्रमाचा हा, बोला ना.
हां?
या उपक्रमाचा
या उपक्रमाचा लाभ घ्यावा.
जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त महिलांनी यावं, जास्तीत जास्त पुरुषांनी पण यावं, महिला पुरुषांनी दोघांनी यावं आणि ह्या संधीचा लाभ घ्यावा. हे 15 ऑगस्टपासून हे खरंच स्वतःसाठी द्यावा, एक तास स्वतःसाठी द्यावा आणि स्वतःची प्रगती करावी असं मला वाटतं. असं माझं स्वतःचं 86 kg weight loss weight होता, तर मी 80 kg weight loss केलेला आहे. तर त्यामुळे माझी शुगर, बीपी गेलेला आहे. मणक्यामध्ये जे आजार होते, माझे पाच मणक्यात गॅप आहे, तो गायब झाला. गुडघ्यामध्ये गॅप आहे, तो गायब झाला. मी उठत बसत नव्हती. मी अक्षरशः खरोखर खुर्चीवर बसून मी चपाती खाली लाटायची आणि ह्याच्यावर असे खुर्चीवर बसून आलटपालट करत होती, अशी माझी हालत होती. माझ्याबरोबर कोणी यायचं असेल तर बॅग घेऊन माझ्याबरोबर एक जण यायचा आणि मी त्या गावाला जायची, तिथे पण एक जण यायचा आणि माझी बॅग घ्यायची. ही हालत माझी होती. तर मी याच्यातून निघाले, तर सर्वच महिलांनी आज निघावं आणि आज 15 ऑगस्ट त्यांनी संकल्प करावा की खरोखर मी निरोगी राहील, फिट राहील, असे प्रत्येकाने हे संकल्प करावा आणि प्रत्येकाने, महिला पुरुष सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
जय हिंद दोस्तों, सभी देशवासियों को 78वें गणतंत्र दिवस की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। जिस बलिदान और वीरता के साथ हमारे क्रांतिवीरों ने हमें आज़ादी दिलाई, उस आज़ादी को बरकरार रखते हुए हमें आज यह संकल्प लेना है कि देश का विकास, अपने शहर का विकास, अपने परिसर का विकास करना है। उसी उपक्रम को आगे बढ़ाते हुए हमारी यहाँ की समाज सेविका हमारी बड़ी बहन सुधा शेट्टे जी, उनके पति रघुनाथ शेट्टे जी, शर्मा जी, रजनी शर्मा उनकी मिसेस और वर्मा जी और उनकी मिसेस ज्योति वर्मा जी, इन सभी लोगों ने मिलकर यहाँ पर एक जो शानदार उपक्रम की शुरुआत की है, वजन वेट लॉस कम करने की वेलनेस क्रिया करके ऐसा यहाँ पर सेंटर खोला गया है। तो मैं शहरवासियों को बताना चाहूँगा कि दुनिया भर की जितनी भी बीमारियाँ हैं वह सब ओवरवेट से होती हैं। ओवरवेट से हाई शुगर होता है, ओवरवेट से हाई बीपी होता है, जिनके कारण heart attack, brain haemorrhage, paralysis, ये सब बीमारियों की जड़ ही ओवरवेट है। तो इन्होंने उस जड़ को पकड़ते हुए आज यहाँ पर एक सराहनीय उपक्रम चालू किया है वेट लॉस कम करने का, और यह नेचुरल है और यहाँ पर फ्री है। मैं शहरवासियों से अपील करूँगा कि ज़्यादा से ज़्यादा संख्या में यहाँ पर आए, अपना वेट लॉस करें, अपने को निरोगी रखे, खुद को मेंटेन रखे, ताकि हम लोग अपने देश की सेवा कर सके, अपने शहर की सेवा कर सके, अपने परिवार की सेवा कर सके। यही संदेश आज गणतंत्र दिवस 15 अगस्त के दिन में सभी शहरवासियों को, सभी देशवासियों को देना चाहूँगा। जय हिंद।